मित्र हो, स्वाध्याय सात ते बारा या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण इयत्ता आठवीचा नागरिकशास्त्राचा चौ पाठ चौथा भारतीय न्यायव्यवस्था या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण आजचा स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. काय आहे? कायद्याची निर्मिती डॅश डॅश करते. पर्याय अ आहे कायदेमंडळ, पर्याय ब आहे मंत्रिमंडळ, पर्याय क आहे न्यायमंडळ आणि पर्याय ड आहे कार्यकारी मंडळ. आणि मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे कायदेमंडळ. कायद्याची निर्मिती कायदेमंडळ करते. अत्यंत सोपा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? आणि मित्र हो, पर्याय अ आहे प्रधानमंत्री, पर्याय ब आहे राष्ट्रपती, पर्याय क आहे गृहमंत्री, पर्याय ड आहे सरन्यायाधीश. आणि मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, पहिली संकल्पना आहे न्यायालयीन पुनर्विलोकन. भारतीय राज्यघटनेच्या कलम तेरामध्ये तेरामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तेरा आणि कलम बत्तीस यामधून न्यायालयीन पुनर्विलोकनाची प्रक्रिया होते. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये अठराशे तीनमध्ये एक खटला चालला आणि तिथून ही संकल्पना विकसित झालेली आहे. उत्तर, संविधानातील कोणत्याही तरतुदीचा भंग करणारा कायदा किंवा कृती न्यायालयाच्या लक्षात आली तर तो कायदा आणि कृती बेकायदेशीर ठरवत रद्द करण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. न्यायालयाच्या या अधिकाराला न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हटले जाते. जस्टिस मार्शलनी अमेरिकेमध्ये हे सुरू केलेलं होतं आणि म्हणून भारतीय राज्यघटनेच्या कलम तेरामध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचा उल्लेख आहे. तर मित्र हो, संविधानाचे संरक्षण करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी न्यायालयावर असते. देशाचा मूलभूत कायदा म्हणून संविधानाची ओळख आहे. या कायद्याचा भंग होईल किंवा त्याचा विरोध होईल असा कोणताही कायदा संसदेला करता येत नाही. तसे झाल्यास न्यायालय त्याचा पुनर्विलोकनाचा अधिकार अधिकाराचा वापर करू शकते. त्यानंतरचा प्रश्न संकल्पना आहे जनहितार्थ याचिका. उत्तर, सार्वजनिक प्रश्न सोडविण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात दाखल करण्यात येणाऱ्या याचिकेला जनहितार्थ याचिका असे म्हटले जाते. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांच्या कायद्याचे संरक्षण करण्यासाठी अशी याचिका दाखल करण्यात येऊ शकते. सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी नागरिक, सामाजिक संघटना किंवा बिगर शासकीय संघटना संपूर्ण जनतेच्या वतीने न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करू शकते. जस्टिस भगवतींनी जबलपूर जेलच्या अनुषंगाने हा निकाल दिला होता, कारण जेलमध्ये एका खोलीमध्ये शंभर माणसं राहू शकायची क्षमता आहे त्या खोलीमध्ये पाचशे गुन्हेगार ठेवलेली होती जेलमध्ये आणि त्यांच्यावर जर खटला न्यायालयात चालला असता तर त्यांना चार सहा महिन्याची शिक्षा झाली असती. म्हणून जनहित याचिकेखाली जस्टिस भगवतींनी त्यांना जेलमधून, जबलपूर जेलमधून सोडून दिलं आणि तेव्हापासून जनहितार्थ याचिका सुरू झालेल्या आहेत. भारतामध्ये न्यायालय सक्रिय झाली. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, टीपा लिहा. दिवाणी व फौजदारी कायदा. उत्तर, व्यक्तीच्या हक्कावर गदा येत असेल तर त्याचे संरक्षण करण्याकरिता जे कायदे तयार करण्यात आलेले आहेत ते कायदे म्हणजे दिवाणी कायदे होत. उदाहरणार्थ जमिनीसंबंधीचे वाद, भाडे करार, घटस्फोट इत्यादी संबंधित व्यक्तीने न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते. गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडविले जातात. उदाहरणार्थ चोरी, घरफोडी, हुंडा, हुंड्यासाठी छळ, हुंडाबळी, हत्या इत्यादी. या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसाकडे माहिती अहवाल दाखल केला जातो. पोलीस त्याचा तपास लावतात आणि त्यानंतर कोर्टात खटला दाखल होतो. गुन्हा सिद्ध झाल्यावर शिक्षेचे स्वरूप गंभीर असते, त्याला आपण फौजदारी कायदा असे म्हणतो. म्हणजे असे दोन स्वरूपाचे कायदे आपल्याकडं आहेत. त्यानंतरचं टीप आहे न्यायालयीन सक्रियता. तर जनहित याचिकेशी संबंधित असलेला हा भाग आहे. जस्टिस भगवतीचं नाव मी आत्ताच घेतलं होतं की त्यांनी जबलपूर जेलमध्ये जेल कसं सोडलं. उत्तर, गुन्हा घडला तर एखाद्या प्रकरणात न्याय करणे किंवा निकाल देणे इतकीच भूमिका आता न्यायालयाची राहिली नसून समाजातील दुर्बल घटकांना संरक्षण देण्याचे कामही न्यायालय करत आहे. यालाच आपण न्यायालयाची सक्रियता असे म्हटले जाते. एखादा वाद न्यायालयाकडे गेला तर तो सोडविण्याची पारंपरिक जबाबदारी न्यायालय पार पाडत आहे. सोबतच गेल्या काही दशकापासून न्यायालय आता संविधानातील न्याय समतेची उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहे. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केलेला आहे. त्यासाठी जनहितार्थ याचिकेच्या माध्यमातून न्यायालय कार्य करत आहे. त्यालाच आपण न्यायालयीन सक्रियता किंवा न्यायालयाची कृतिशीलता असे म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा.
पहिला प्रश्न आहे, समाजात कायद्याची गरज का असते? उत्तर, नागरिकांचे स्वातंत्र्य, समता, न्याय आणि लोकशाहीतील त्याचे अधिकार अबाधित राहावेत यासाठी व्यक्ती व्यक्तीमध्ये मतभेद झाल्यास त्यातून संघर्ष न होता योग्य मार्ग निघावा. हे संघर्ष विकोपाला गेले तर देशाचे सामाजिक स्वास्थ्य खराब होऊ शकते. म्हणून असे न होण्यासाठी समाजात कायद्याची गरज असते. कायद्यामुळे गरीब श्रीमंत, प्रगत अप्रगत, स्त्री पुरुष सर्वच समान असतात. त्यामुळे व्यक्तीच्या म्हणजेच पर्यायाने समाजाच्या स्वातंत्र्यावर गदा येत नाही. कोणत्याही गटाची किंवा व्यक्तीची दडपशाही किंवा हुकुमशाही निर्माण होत नाही आणि म्हणून कायद्याची गरज असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाची कार्य स्पष्ट करा. उत्तर नंबर एक कार्य आहे, संघराज्याचे न्यायालय या भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्य यांच्यात आपापसातील तंटे सोडवणे, म्हणजे केंद्र राज्य संबंध सुरळीत ठेवणे. नंबर दोन, न्यायालयाच्या मूलभूत नागरिकांच्या मूलभूत हक्काचे रक्षण करणे व त्यासाठी आदेश देणे. नंबर तीन, कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा तसेच स्वतः दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करणे. नंबर चार, सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नावरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास सल्ला देणे हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचं कार्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? उत्तर, न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात, त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो. न्यायाधीशांना सेवा शाश्वती असते. क्षुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांच्या <coughs> त्यांना पदावरून दूर करता येत नाही. न्यायाधीशाच्या कृती व निर्णयावर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते. जे संसदेच्या संसदेला न्यायाधीशाच्या वर्तनावर चर्चा करता येत नाही. या सर्व तरतुदीमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच, पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते. तसा न्यायाधीशांवर सरन्यायाधीशावर उच्च न्यायालयाच्या आणि न्याय सर्वोच्च न्यायालयाच्या महाभियोगाचा खटला भरता येतो, पण ती अतिशय अवघड प्रक्रिया आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवला आपण जस्टिस राम लालवर ही हा खटला भरला होता, पण त्यांनी माफी मागितली म्हणून नरसिंहरावांनी तो मागं घेतला आणि महाभियोग आपल्याकडं एकाही न्यायाधीशावर चाललेला नाही. पुढील तक्ता पूर्ण करा.
तर यामध्ये न्यायालयाची रचना दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालय असं न्यायालयाचे स्तर आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सरन्यायाधीश म्हणतात, तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला मुख्य न्यायाधीश म्हणतात आणि जिल्ह्याच्या न्यायाधीशाला जिल्हा न्यायाधीश म्हणतात. अशी ही न्यायालयाची रचना आहे. धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीची आपण राज्यशास्त्राची म्हणजे नागरिकशास्त्र हा विषय आपल्याला एम एपर्यंत सेटनेटपर्यंत जाता येतो आणि या ज्या संकल्पना आहेत न्यायालयीन सक्रियता, जनहित याचिका, ह्या सगळ्या संकल्पना सेटच्या परीक्षेमध्ये, नेटच्या परीक्षेमध्ये परीक्षेला आहेत. त्यामुळे आतापासून तुम्ही त्याची तयारी केलात तर यू पी एस सीला सुद्धा ते अधिक सोपं होईल. आणि म्हणून हायस्कूल लेवलवर राज्यशास्त्राचे विषय घेऊन अभ्यास करणारे स्पेशल शिक्षक नसतात आणि म्हणून आपण राज्यशास्त्रावरचे व्हिडिओ बनवतो आहोत. निश्चितपणे आपल्याला या परीक्षेसोबतच पुढच्या परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा हा व्हिडिओ उपयोगी होईल आणि म्हणून आपण अधिकाधिक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.